जुन्नर तालुक्यातील बिबट्यांचा प्रादुर्भाव कमी व्हावा म्हणून जुन्नरचे माजी आमदार 5 दिवसापासून आळेफाटा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजीत पवार यांनी मुंबई या ठिकाणी बोलवलेल्या बैठकीला ते रवाना झाले आहेत. तथापि त्यांची प्रकृती खालावली असल्याचे समजते. त्यांची शुगर अवघी 73 असल्याचेही डॉक्टरांनी सांगितले आहे. शरददादा सोनवणे मुंबई या ठिकाणी पालकमंत्री यांनी बोलवलेल्या बैठकीला रवाना झाले आहेत. तथापि त्यांची प्रकृती खालावली असल्याचे त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले आहे. Bureau report, Vighnahar Times, Alephata.
हां, ओ सरपंच, मी थांबतो पाहिजे निलेश. हां, ओ सरपंच, मी थांबतो पाहिजे निलेश. हां, ओ सरपंच, मी थांबतो पाहिजे निलेश.